आज आपण Anumadhu Kitchen उन्हाळा स्पेशल थंडगार खमंग काकडीची कोशिंबीर बनवणार आहोत. ही कोशिंबीर अतिशय चविष्ट लागते आणि झटपट तयार होते. आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रात घरोघरी कुठलाही कार्यक्रम असो किंवा लग्न समारंभ, ही कोशिंबीर आवर्जून बनवली जाते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. काकडीची कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी दोन काकडी घेतल्या आहेत. काकडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची व त्याचं साल काढून घ्यायचं. हे पहा याप्रमाणे. आता साल काढलेली काकडी मोठ्या किसणीने किसून घ्यायची आहे. याच पद्धतीने दोन्ही काकड्या किसून घ्यायच्या. आता इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये घालूया एक वाटी फ्रेश दही. दही आपल्याला चमच्याने छान फेटून घ्यायचे. दही कसं बनवायचं याची रेसिपी मी आधीच अपलोड केलेली आहे, पाहिली नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, एकदा नक्की चेक करा. दही फेटून झाल्यावर यात मगाशी किसलेली काकडी घालायची, यातलं पाणी काढायचं नाहीये. मग यात घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट, एक टीस्पून साखर आणि चवीनुसार मीठ घालून हे छान मिक्स करून घेऊ. आपण शेंगदाणे जेव्हा कोशिंबीरमध्ये वापरतो ना तेव्हा शेंगदाणे छान खरपूस भाजायचे, म्हणजे खाताना दाताखाली येतात ना तेव्हा खूपच मस्त लागतात. तर पहा, कोशिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता याला फोडणी देऊया. त्यासाठी फोडणी पात्रात एक चमचा तेल चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, एक बारीक कट केलेली हिरवी मिरची, मिरची तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता, चिमूटभर हिंग घालायचं आणि ही खमंग फोडणी थोडीशी कोमट झाली की या कोशिंबीरवर टाकायची व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गरमीच्या दिवसांमध्ये ना थंड असं खायची इच्छा होते, तर तुम्ही अशा पद्धतीने कोशिंबीर किंवा raita बनवू शकता. कोशिंबीर तयार आहे. सर्व करण्याआधी कोशिंबीर अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा आणि मग थंडगार खमंग काकडीची कोशिंबीर सर्व करा. खूप मस्त लागते ही कोशिंबीर, तर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.